असं आहे की पाचुरा आणि बडगावच्या संदर्भात भूमिका घेतली की आम्ही कोणाही सोबत युती करणार नाही आम्ही एकटे लढू अशी भूमिका घेतल्यानंतर आता स्वाभाविक सगळ्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी इथं मोठा पक्ष आहे सगळे त्यांचे कार्यकर्ते पदाधिकारी पंचायत समितीचे एकदा मधुकाटे म्हणून सभापती राहून शिकले जिल्हा परिषदच्या आमच्या जागा इथे आहे या सगळ्या एकंदरीत याच्यातून सर्व समन्वयाने भारतीय जनता पार्टी आम्ही आता इथे लढणार आहोत भडगाव पाचोरा नगरपालिका पण नगर, नगर परिषद पण आणि जिल्हा परिषद समिती ते आम्ही सगळी पक्षाची एक बैठक आज घेतली आपण म्हणणं आहे आपण असंही म्हणणं आहे की माझ्या विरोधात ज्यावेळेस विधानसभेमध्ये उमेदवार निवडणूक लढवत होते आज भारतीय जनता पार्टीने त्यांनाच दवड केलेला आहे आणि मी काय युती करणार आता बघा राजकारणात कोणी कोणाचा मित्र नसतो त्यांनी पण दिली बहुतशी मैत्री केली होती राजकारणात काही मैत्री विरोधक का आजचा मित्र हा उद्याचा शत्रू उद्याचा शत्रू पर्वाचा मित्र असू शकतो राजकारणात आता उभाटामध्ये नेतृत्व त्या विश्वासात घेत नसेल त्या अडचणी आहेत शरद पवार गटाच्या नेतृत्वाकडनं त्यांना त्याला आश्वासक भूमिका घेतली जात नाहीये म्हणून आता बरेचसे पक्ष पर्याय आहेत काही लोक ही शिंदे सेनेत गेली काही लोक ही आली त्याच्यामुळे जे त्यांच्या जागेवर ते कदाचित म्हणत असतील पण वस्तुस्थिती अशी अंत अंतयात्रेची तयारी करतायत बाबा भाजप माझ्या अंतयात्रेची तयारी करतात आपण राजकीय अस त्यांचं जर या बघा राजकारण हा सारी पाठचा सा गेम हा काय हरिभक्त परायंचं काम नाही राजकारणात कोणीतरी शत्रू राहणार आहे कोणीतरी सोबत राहणार आहे कोणीतरी विरोधक राहणार आहे ज्या ज्या भूमिका असतील आता सरकारमध्ये आम्ही महायुतीत आहोत एक जबाबदार पदाधिकारी म्हणून अगदी टोकाचं बोलणं मला योग्य त्यांच्याविषयी आज वाटत नाहीये त्यांनी पण जरा काही गोष्टी जर थांबवून बोलल्या तर बरं असेल पण शेवटी त्यांनी काय करावं हा त्यांचा प्रश्न आहे ते स्वतःच काही जर स्वतःच काही हे करत असतील मनाचा तर आपण त्याला काही बोलू शकत नाही पण या विधानसभेला मी स्वतः त्यांचा फॉर्म भरला अगदी मी ज्युनियर आमदार असताना देखील आलो जिथे जिथे सांगितलं ते सगळे फोन केलेत एकदम स्पष्ट भूमिका घेतली एकही उदाहरण ते असं दाखवू शकत नाही की बाबा आम्ही काही त्यांच्या विरोधात भूमिका घेतली आता ते काय म्हणताय हे आता तुम्ही त्यांना जाऊन विचारा त्यांच्या विरोधामध्ये त्यांना भाजपमध्ये प्रमोशन दिलं जात असं त्यांनी म्हटलं नाही असं बघा आता पक्ष सगळ्यांना वाढवायचंय शतप्रतिशत शिवसेने विचार करत आहे शतप्रतिशत भाजपा विचार करत आहे शतप्रतिशत अजित पवार विचार करत आहे आता शेवटी पक्ष वाढवायचा असल्यानंतर ज्यावेळेस तुमचं पक्षाचं चा शटर चालू असेल जे लोक सोबत येतील त्यांना घेऊन काम करावं लागेल असं कसं म्हणता येईल त्याच्यामुळे आमच्या सोबत जे जे लोक येतील विचाराशी अनुरूप असतील त्यांना आम्ही सोबत घेऊन काम करणार आहोत सगळे चित्र पाहिलं तर निवडणुका होती असं वाटतंय तुम्हाला तर या संदर्भात गुलाबराव पाटील शिवसेनेकडून गिरीश भोन्ना ते अधिकार आहेत माझ्या मते आता आम्ही सगळ्यांशी त्या विषयावर मी किशोर आपणशी बोललो होतो की आपल्याला युतीत लढायचं आहे का त्यांच्याकडून नकार आल्यानंतर हा प्रस्ताव आता आम्हाला पुढे न्यावा लागतोय की आम्हाला सुद्धा इथे चाचपणी करावीच लागणार आहे तुमचा काय निर्णय ठरला या ठिकाणी आता इथं तर भडगाव मध्ये आम्ही बीजेपी त्यांचा निर्णय झाल्यामुळे आम्हाला तो निर्णय घ्यावा लागतोय किशोर आप्पा वेगळं लढतोय आम्ही वेगळं लढतोय फक्त हे आता पाचवाऱ्यापर्यंत आणि बळगाव पर्यंत चित्र आहे युती संदर्भात अजून जिल्ह्यात नेत्यांनी कुठलीही भूमिका स्पष्ट केलेली नाही किशोर आप्पा असं की प्रामाणिकपणे भाजपसोबत प्रत्येक काम केलं त्यांनी कायमच माझ्यासोबत तयारी केलेली आहे आणि त्याच्यामुळे मला हा निर्णय घ्यावा लागतो आता मी तुम्हाला सांगतो की मी स्वतःच मला गिरीश भोन्नी सांगितलं की तू फॉर्म भरायला जाय तिथल्या प्रचाराला जाय जे जे सांगितलं पक्षाची भूमिका केली आता एखादी गोष्ट आता तुम्हाला सांगतो राजकीय महत्वाकांक्षा असते आता आमच्या सोबत उद्या उठून दहा लोक आहेत त्यातला आमच्या एखाद्या माणसाने बंडखोरी केली एखाद्या व्यक्तीची बंडखोरी म्हणजे पक्षाची बंडखोरी नाही भारतीय जनता पार्टीचे प्रमुख वीस पदाधिकाऱ्यांपैकी पंधरा सतरा पदाधिकाऱ्यांनी त्यांचं काम केलंय मधुकाटेंनी के के काम केलंय मुंडेंनी काम केलंय कितीतरी अशा आमचे प्रमुख पदाधिकारी आहेत सगळ्यांनी त्यांचं काम केलंय पण आता ते काय सांगताय हा काय सांगताय ते आता विशेष म्हणजे त्यावरनं चर्चा केलं बरं त्यांची मनाची जर ती भूमिका स्पष्ट त्यांचा म्हणजे त्यांचा जो आज समज आहे जर तो गैरसमजात निर्माण झालाय तर त्याला आपण करणार काय चर्चेचा मार्ग आहे दादा आणि कुठून कधीही आमच्याकडून चर्चेचे मार्ग युतीचे सगळ्यांसाठी खुलेच असतात त्यांनी काही प्रस्ताव दिला तर पुन्हा त्यावर चर्चा होऊ शकते आमच्या चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा बेल आयकॉन वर क्लिक करा न हो शेअर करायला विसरू नका